नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे आता तुम्ही म्हणाल साखरेमध्ये दूध टाकून महिनाभर टिकणारी रेसिपी हो अगदी महिना काय दोन महिना टिकणार बरे का आणि एकदा तुम्ही ना आवर्जून करून पाहणार एवढी गॅरंटी देऊन सांगते आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर सुरुवात करूया सुरुवातीला एक भांडे घेतलं आहे त्याच्यामध्ये ना पाऊन कप इतकी साखर घेतली आणि सेम पाऊन कप सु इतकं दूध घेतलं आहे दूध ना अगोदर गरम करून थंड करून घेतलं आहे बरं का आता काय करायचं आपल्याला ह्या दुधामध्ये साखर हलकी विरघळून घ्यायची आहे अति जास्त नाही कारण का आपल्याला साखरेचे ना मोठे मोठे कण तसेच ठेवायचे आहे आणि दूध काय नाही थंड घ्यायचं गरम घ्यायचं नाही दूध जर गरम घेतलात तर साखर ह्या दुधामध्ये संपूर्ण विरगळवी विरघळून जाईल ही मात्र तुम्हाला एक टिप्स लक्षात घ्यायची आहे आता जरा हे बाजूला ठेव्यात एक मोठं भांडं घेतलं आहे त्याच्यामध्ये घेणार आहोत गव्हाचं पीठ नेहमी आपण जे चपातीसाठी वापरतो ना तेच घेतलेलं आहे गव्हाचं पीठ मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे बरे का आता गव्हाचं पीठ इथं दीड कप इतकं घेतलेलं आहे त्याचबरोबर एक कप इतका बारीक रवा घेतलेला आहे आता आपल्याला याच्यामध्ये काय घालायचं आहे मीठ तर थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊयात त्याचबरोबर थोडीशी आपल्याला वेलचीपूड घालायची आहे साधारण अर्धा चमच इतकी वेलचीपूड घातली आहे आता सर्व हे मिसळून घेऊयात आता तुम्ही म्हणाल ही कुठली रेसिपी असेल बरं आज आपण ना बेक न करता करत आहोत गव्हाच्या पिठाची ना बिस्किटं अगदी बघा महिनाभर ही बिस्किटं टिकतात तर बरं का आता इथं मी गव्हाच्या पा पिठाचा वापर केला ना तिथं तुम्ही मैद्याचासुद्धा वापर करू शकता बरे का पण मुलांसाठी ही मी बिस्किटं करत असल्यामुळे का नाही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा कशासाठी वापरला माहिती आहे का बिस्किटं छान कुरकुरीत खुसखुशीत व्हावी ह्याच्यासाठी मी रवा वापरलेला आहे बघा सर्व मिसळून झालं की आता आपण दुधामध्ये साखर ठेवली होती बघा विरघळण्यासाठी बघा हलकीच विरघळलेली आहे इथं तुम्हाला साखरेचे कण दिसतच असेल आता काय काय करायचं आहे आपल्याला हे साखरेचे जो दूध आहे आणि जी साखर आहे तळाशी बसलेली ती आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक दोन चमचे घालून दूध घालायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे बरं का जरा घट्टच ठेवायचं आहे सैलसर बिलकुलसुद्धा ठेवायचं नाही गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता पण हे तर बघा गव्हाचं पीठ दीड कप घेतलं होतं त्याच्यासाठी मी पाऊन कप इतकी साखर घेतले म्हणजे गोडी सांगायला गेली तर मध्यम गोडी ही बिस्किटं होतात आपली आता बघा इथं ना मी एक चार चमचे इतकं डेसिकेट कोकोनट घालत आहे म्हणजेच की नारळाचा बुरादा जस की फ्लेवर टेस्ट छान येते नारळाचा बुरादा टाकल्यानंतर अगदी नारळाचा बुराद नसेल तर हलकं सुकं खोबरं जे असतं ना ते भाजा आणि मग ह्याच्यामध्ये वापरू शकता बरं का आता बघा थोडं थोडं इथं मी साखर आणि दूध घालून हे पीठ म्हणत आहे तुम्ही म्हणाल दूध न वापरता पाणी वापरलं तर चालेल का तर हो तुम्ही पाण्यामध्ये ना साखर विरगळून ह्या पद्धतीतच वापरू शकता पण दूध वापरल्यामुळे टेस्ट छान येते म्हणून मी तर दूध वापरलेला आहे बरं का आता आपण जिथे बारीक रवा वापरला जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर एकदा तो मिक्सरला फिरवा आणि मग वापरू शकता पण रवा बारीकच वापरायचा आहे बरं का आता बघा हे जे पीठ आहे ते छान घट्ट मळून झालेलं आहे आता आपल्याला काय करायचं आहे याच्यामध्ये तूप घालायचं आहे तर एक चमचा इतकं तूप घालून पुन्हा छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे तुपाच्याऐवजी तेलसुद्धा वापरू शकता पण तूप वापरल्यामुळे ना चव छान असा फ्लेवर येतो म्हणून वापरलेला आहे आता बाकी तुम्हाला ह्याच्यामध्ये जर ड्रायफ्रूट ॲड करायचे असेल तर काजू बदाम पिस्ता किंवा अक्रोड ह्याचे बारीक बारीक तुकडे ह्याच्यामध्ये घातलात ना तरीसुद्धा चालेल किंवा अगदी पावडर करून घातलात सर्व ड्रायफ्रूटची तरीसुद्धा चालेल बघा छान असं इथं एक चिकणं हे पीठ म्हणून घेतलेलं आहे जरा घट्टच आहे बघा आता ह्याच्यावरती झाकण ठेवू ना आपण एक दहा मिनटं तसंच ठेवणार आहोत कारण ह्याच्यामध्ये रवा वापरलं का नाही तो फुलायला हवा म्हणून आणि इथं बघा जे दूध आणि साखरेचं मिश्रण होतं ते साधारण दोन चमच इतकं उरलेलं आहे अगदी ते सुद्धा वापरू शकलो असतो पण ना थोडंसं हे सैलसर होईल त्याच्यामुळे मी वापरलेलं नाही आता दहा मिनटानंतर बघा छान असं एक पीठ म्हणलं होतं तर त्याचे दोन भाग केले जसा चपातीला उंडा करतो का नाही तसा आणि बाकीचं जे आहे ते पुन्हा झाकून ठेवायचं नाही तर कडक होतं म्हणून तर ह्याची काही आपल्याला चपाती वगैरे लाटत बसायची नाही एक रोल करायचा आहे बरं का बघा ह्या पद्धतीने तुम्हाला आता इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल छान एक सरकासा रोल करून घ्यायचा अति जाडसुद्धा ठेवायचं नाही आणि अति पातळसुद्धा ठेवायचं नाही बरं का जर तुम्ही झाड ठेवलात ना तर बिस्किटं तळायला वेळ लागतो आणि काय होतं बिस्किटं आतमधनं कच्ची राहण्याची शक्यता असते त्याच्यामुळे ना अशी पातळ पातळच आपल्याला कट करून घ्यायचे आहेत बघा बिस्किटांना आकार देण्यासाठी मी इथं असं चाकूने कापून घेत आहे आणि छान बिस्किटांना आकार येत आहे बघा तुम्हाला इथे बघून समजत असेल अगदी तुम्ही हातावरती छोटा छोटा गोळा घेऊन बिस्किटांना आकार दिलात चौकोनी आकार गोल आकार तुमच्या आवडीप्रमाणे तरीसुद्धा चालेल पण ना तसा वेळ लागतो पण इथं बघा सरळ एक रोल करून तुम्ही चाकुणी जर प्रकारे कट केला तर एका वेळेस किती बिस्किटं आपली तयार होतात आणि आतमधून बघा तुम्हाला समजतच असेल ही किती बिस्किटं खुसखुशीत कुछ होणार आहेत आत्ताच इथं किती जाळीदार छान दिसत आहेत बघा अगदी जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही इथं मी कापले नाहीत अगदी मध्यमच जाडीचे कापलेत बघा आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या बिस्किटांना आकार देऊ शकता बरं का अगदी मी जास्त नाही हलका हलका आकार देते आणि जे जाड वाटते ना ते हलकंसं असं दाबून घेते म्हणजे जर पातळ होईल आणि हे आपण तळून घेणार आहोत ना तर ते लगेच तळले जातील म्हणून आता आपल्या एका रोलमध्ये ना इतकी सारी बिस्किटंही तयार झाली आता आपण खाली एका डिशमध्ये काढून बाजूला ठेवून घेणार आहोत आणि जे उरलेलं पीठ होतं का नाही त्याचा आणखीन एक रोल करून वेगळ्या आकाराची जरा बिस्किटं करत आहेत तुम्हाला आणखीन कुठला आकार जर सुचत असेल त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता आणखीन एक आपला जो उरलेल्या पिठाचा गोळा होता ना तो घेतलेला आहे आणि मळून घ्यायचा जर असे कारण का ह्याला ना थोडेशा क्रॅक जातात ह्याच्यामध्ये रवा असल्यामुळे त्यामुळे ना आपल्याला छान चिकणं होतपर्यंत म्हणून घ्यायचं आहे बघा आणि ना आता आपण चपटा रोल करणार आहोत तुम्हाला इथं समजत असेल म्हणजेच की आपल्या बिस्किटा नाकार जर अशी चौकून येईल का नाही म्हणून बाकी काही नाही आणि पुन्हा सेम त्याच पद्धतीने इथं मी कापून घेत आहे कापत असताना चाकूला वगैरे बिलकुलसुद्धा चिटकत नाही बघा कारण ह्याच्यामध्ये आपण तूप घातलं होतं का नाही म्हणून चिटकते असं वाटलं तर चाकूला थोडंसं तूप लावून घेतलात तरीसुद्धा चालेल बघा सर्व बिस्किटं नाही तर करून झाले आता हलका मी ना चौकोनी आकार देत आहे बघा ह्याच्या पर... अगोदर बघा तुम्हाला मी वेगवेगळे प्रकारचे बिस्किटांचे व्हिडिओ दाखवले जसे की गव्हाच्या पिठाची बिस्किटं नाचणीची बिस्किटं ज्वारीची बिस्किटं तर आज जर आपण वेगळीच ही बिस्किटं केलेली आहेत बरं का म्हणजे ह्याच्या अगोदर आपण न तळता कढईमध्ये बेक करून बिस्किटं केली तुम्ही त्यांना व्हिडिओना खूप छान असा प्रतिसाद दिला ते व्हिडिओ आपले चांगले मिलियनमध्ये गेले आणि बऱ्याच जणांनी ना ती बिस्किटं करून पाहिली आणि ना फीडबॅकसुद्धा छान दिला अगदी ती बिस्किटं छान होतात अतिशय पौष्टिक अशी आपली ही बिस्किटं तयार होतात सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेतच पाहायला विसरू नका बघा आता इथं मी ही थोडी ना चौकोनी आकाराची ही बिस्किटं करून घेतली आता तीसुद्धा बिस्किटं काढून घेऊयात आणि ही सर्व बिस्किटं आपण तळून घेणार आहोत त्याच्यासाठी गॅस गॅसकडे वळूयात तर गॅसवरती बघा तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं अति जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही हलकंच तेल गरम असावं बरं का एक छोटा गोळा करून टाकून बघायचा तो हलका वर आला की समजायचं तेल गरम झालेलं आहे म्हणजेच की तेल मध्यम गरम असावं तेल, छान कर तेल कुछ ते छान कडकडीत गरम जर असेल तर ह्या बिस्किटांना रंग लगेच येईल आतून कच्चे राहतील आणि बिस्किटंही नरम होतील कुसकुशीत होत नाहीत त्यामुळं तुम्हाला काळजी घ्यायची आहे गॅस मध्यम ठेवून छान ही, ही बिस्किटं तळून घ्यायची आहेत गॅस बारीकसुद्धा करून तुम्हाला तळत बसायचं नाही नाहीतर ह्या बिस्किटांमध्ये ना तेल जाऊन बिस्किटं आपली तेलामध्ये विरघळली जाते त्यामुळे हीसुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे आता इथं मी व्हिडिओ जरा फास्ट दाखवते कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल का नाही म्हणून पण मी दोन्ही बाजूनी ना छान रंग येऊसपर्यंत आणि शिवाय ह्याला क्रिस्पीपणा येऊसपर्यंत तळून घेत आहे बघा अगदी चार ते पाच ना मी अलटी पलटी केलेली आहेत बिस्किटं जेणेकरून छान ती खुसखुशीत व्हावी ह्याच्यासाठी गॅस मध्यम ठेवलेला आहे आता बघा सगळीकडे हे बिस्किटांना छान रंग आला की आपण ना अशा झाऱ्यावरती काढून घेणार आहोत म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल आता तुम्हाला वाटेल की ही बिस्किटं तेलामध्ये तळून घेतल्यामुळे तेलकट होतील का वगैरे तर बिलकुलसुद्धा नाही तुम्हाला मी ते पुढे दाखवतेच एक टक्कासुद्धा ह्या बिस्किटांना तेल राहत नाही बरं का तुम्ही हातात जर बिस्किट घेतला तर कोणीच म्हणणार नाही की हे तेलामध्ये तुम्ही तळून घेतलेले आहेत आणखीन बघा आता आपण पुन्हा ह्या चाळणीवरती काढून घेणार आहोत आणि आता छान रंग आला का नाही आता सुद्धा बिस्किटं ह्या पद्धतीने तळून घेणार आहोत ह्या बिस्किटांना तडा गेलेल्या बघूनच तुम्हाला समजत असेल की ती झाले आता जी चौकोनी आकाराची बिस्किट होती ना ते सुद्धा तेलामध्ये सोडून तळून घेत आहे ही तर मी पॅनमध्येच तळून घेते कारण काय एका वेळेस ना एक भरपूर अशी बिस्किटं ना ह्या पॅनमध्ये मावतात कढईमध्ये तळायला गेलं तर एका वेळेस ना जवळजवळ चार ते पाचच कढईमध्ये बसतात म्हणून पॅनमध्ये असे सोडून ही बिस्किटं तळून घ्यायची बघा इथं ही दुसरी बॅचसुद्धा तळून झाली वा बघू शकता रंग किती छान सुरेखाला आहे ओ आता सर्व बिस्किटं ना तर मी तळून घेतलेली आहे आता बघा तुम्हाला इथं मी दाखवते जी साखर होती ती वर किती छान दिसत आहे हो आपण अख्खी अख्खी साखर टाकली होती म्हणून पूर्ण दुधामध्ये साखर विरगळून घालायची नाही आणि तुम्ही म्हणाल तेलकटपणा तर बघा हि तर मी बिस्किटला हात दाबून दाखवते एक टक्कासुद्धा तेल राहिलेलं नाही बरं का आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बघा अगदी पंचवीस ते तीस इतकी बिस्किटं तयार होतात बरं का म्हणजे साईजनुसार आहे साईज तुम्ही छोटी ठेवलात तर जरा जास्त बिस्किट होतील आणि असे मध्यम ठेवलात तर जरा कमी आता आवाज तुम्हाला ऐकवते व आणि ती साखर वर दिसते ती किती छान दिसते हो, आणि खरंच खुसखुशीत ही बिस्किटं होतात अगदी तुम्ही चहासोबत खाऊ शकता दुधासोबत खाऊ शकता किंवा अशी कोरडी जरी खालात ना तरी सुद्धा भन्नाट लागतात मुलांना बाहेरची मैद्यांची बिस्किटं देण्याच्याऐवजी तुम्ही ही एकदा क केलात ना बिस्किटं अगदी महिनाभर खराब होत नाहीत बघा आता तुम्हाला आवाज ऐकूनच समजलं जाते जे मुलांना शाळेचा आपण डबा देतोस त्याच्यामध्ये तुम्ही दोन बिस्किटंही देऊ शकता जेवल्यानंतर खाण्यासाठी बघा तुम्हाला इथं मी मोडून सुद्धा दाखवते त्याच्यावरून अंदाज येतच असेल ते किती खुसखुशीत झालेत अगदी आतपर्यंत छान भाजलेत बघा आपण दूध घातलं ना तर टेस्ट छान येते बरं का दुधामध्ये हे पीठ मळल्यामुळे ना रंग छान येतो बिस्किटला बरं का अगदी तुम्ही पाण्यात सुद्धा मळू शकता मी म्हणाले हे पीठ दुधामध्ये मा मळल्यामुळे ही बिस्किटं खराब होत नाहीत का तर म सुद्धा महिनाभर खराब होत नाहीत अगदी ठेवून सुद्धा बघू शकता कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये म्हणजे ते सुद्धा करून पाहतील आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र बिलकुलसुद्धा सुद्धा विसरू नका तुम्ही सुद्धा अशी बिस्किटं करून मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमची कशी झाले मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये तोपर्यंत तो बाय